नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. मी दत्तात्रय सूर्यवंशी. घणसोलीमध्ये आज आदर्श सेवा संस्थेच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी या शिव जन्मोत्सव साजरा केला जातोय. या ठिकाणी वादक मोहीमसुद्धा आयोजित केलेली आहे. या ठिकाणी आदर्श सेवा संस्थेच्या वतीने शिवमहोत्सव आयोजित केलेला आहे. आपण या ठिकाणी उपस्थित आहात, काय सांगाल?
आज हा अ, सर्वप्रथम प- संपूर्ण घणसोलीमधील अ, अ, महिलांतर्फे अ, शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
जय भवानी, जय भवानी,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती संभाजी महाराज की
जय. महादेव महादेव.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. नमः पार्वती पतये हर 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 गणपती बाप्पा.
आज आदर्श सेवा संस्थेतर्फे जो अ, शिवजन्मोत्सव साजरा केला जातोय तो आमच्यासाठी खरंच ऐतिहासिक क्षण आहे. आज नवी मुंबईत पहिल्यांदा आम्ही हा जन्मोत्सवाचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाचा क्षण आज आम- आम्ही अनुभवतोय, तो फक्त आणि फक्त उमेशदादा जुनगरे आणि अंकुशदादा कदम यांच्यातर्फे. आज त्यांनी लहान मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, अ, शिव अ, छत्रपतींची अ, महाआरती यांचं जे नियोजन केलेलं आहे, याचा लाभ आमच्या मुलांनाही खूप छान प्रकारे घेतो येतोय. त्यांना अ, खरं शिवरायांचं अ, का त्यांच्या कारकिर्दीचं महत्त्व आज पटवून देण्याचा क्षण आणि आज पटवून देण्यासाठी आम्हाला वेगळी माहिती त्यांना द्यावी लागत नाहीये, ते स्वतःहून या सगळ्या वातावरणामधनं शिकतायत. आज अ, या अंकुशदादा अ, कदम आणि अ, उमेशदादा जुनगरे यांचे अ, खरंच मनापासून आभार.
या ठिकाणी आज हा महोत्सव म्हणजे एक एक आनंद सोहळा या ठिकाणी साजरा केला जातोय, काय सांगाल या संदर्भात?
उमेश दादा जुनगरे आदर्श सेवा संस्था आयोजित हा कार्यक्रमाचे सातवं वर्ष आहे. शिवजन्मोत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी अगदी थाटामाटात साजरा होत आहे घणसोलीमध्ये. आम्हा शिवभक्तांना याचा खूप मोठ्या आनंद होत आहे. तर या सोहळ्याला त्यांनी तीस ढोल पथकं आयोजित केले आणि त्यांची मानवंदना ही महाराजांना सर्वप्रथम दिलेली आहे. तसेच उद्या वक्तृत्व स्पर्धा आहेत, त्यामध्ये राज्याभिषेक सोहळा स- छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि संध्याकाळी महाआरती आयोजित केलेली आहे. तरी या घणसोली विभागामध्ये हा आनंदोत्सव साजरा होत आहे. शिवजय शिवराय जसे मनामनात तसे सर्वांच्या घराघरात हा आनंदोत्सव साजरा करत आहे. आणि मी उमेश दादाचे या कार्यक्रमानिमित्त मनापासून आभार व्यक्त करते की दरवर्षीप्रमाणे त्यांनी याही वर्षी हा आनंदोत्सव शिवजन्मोत्सव सोहळा अगदी आनंदात साजरा करत आहेत. त्याच्यासाठी त्यांना भरभरून शुभेच्छा देत आहेत.
ये इकडे, ये पुढे सांगशील, तू युवती आहेस. आज जर बघायला गेलं तर शिवजयंतीमध्ये आज युवकांचा मोठा भरणा आहे आणि आजच्या युवा पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे काय त्यावेळेला त्यांनी केलेलं कार्य हे आज जाणून देण्यासाठी प्रयत्न करतात, काय सांगशील?
सर्वांना प्रथम शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आदर्श सेवा संस्था यांच्याकडून आयोजित केले सात वर्ष झाले शिवजयंती आयोजित केलेली आहे. अ, या सात वर्षात खूप काही शिवजयंतीमध्ये आम्ही बघितलं, इवन लहान लहान मुलांपासून ते मोठ्या मोठ्या लोकांपर्यंत इथे सर्वजण सहभागी होतात, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि तसंच अ, स- शिवजयंती अ, शिवजयंतीसारखंच इथे अ, जसं उमेश भाऊ नेहमी सामाजिक कार्यात कार्यरत करत असतात, तसं शिवजयंतीसारखे पण अजून कार्यक्रम नेहमी इथे राबवत असतात. त्यामुळे आम्हाला त्यांचा नेहमी अभिमान वाटतो.
तुम्ही बघताय घणसोलीमध्ये आज हा शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. आज ढोल पथक आपण एकच बघतो, परंतु आज या ठिकाणी उमेश यांनी महाराष्ट्रातील तीस पथकांमध्ये निवडक पथक धारकांना या बोलवून हा मोठा उत्सव साजरा केला जातोय. आपण या ठिकाणी उपस्थित आहात, काय सांगाल?
आज अ, शिवजयंतीच्या निमित्ताने जे ढोल ताशा पथक आयोजित केलेलं आहे ते खूपच चांगल्या प्रकारे अ, अ, कर- करत आहेत ढोल ताशा वादक, तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि असेच ढोल ताशा पथक अ, खूप अ, प्रमाणात अ, अजून मोठ्या प्रमाणात के साजरा केला पाहिजे शिवजयंती. आणि अ, अ, जे आयोजक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा की त्यांनी अ, आणि आभार की त्यांनी खूप चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आम्हाला त्यामध्ये सहभागी होता आलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आज या ठिकाणी आदर्श सेवा संस्थेच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आज तीनशे पन्नास वर्षांपासून हा महोत्सव साजरा केला जातोय. या ठिकाणी ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन आणि मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आयोजित केल्या गेल्यात. आज या ठिकाणी वादक मोहीम सुद्धा आयोजित केले, काय सांगाल या संदर्भात?
सर्वप्रथम सर्व शिवप्रेमी महाराष्ट्र राज्य, भारतवर्ष तसेच जगभरातील सर्व शिवप्रेमींना आपण शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि आपण जसं पाहिलं इथे पाठीमागे जो नाद चालू आहे, संस्थापक अध्यक्ष श्री उमेश विश्वनाथ जुनगरे यांच्या माध्यमातून आणि श्री अंकुश बाबा कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो आपण वादक मोहीम हा सोहळा इथे पाहतोय. सर्वप्रथम आपण श्री उमेश विश्वनाथ जुनगरे यांचा आपण आभार व्यक्त करतो की त्यांनी असा मनमोहक सोहळा आपल्या सर्व नवी मुंबई परिसरातील नागरिकांसाठी उपलब्ध करून दिला. तसेच त्यांचा संयम, त्यांचं संघटन, त्यांचं नियोजन हे गुण आपण पाहतो. ही जी त्यांची एक जमेची बाजू आहे, जे दरवर्षी नित्यनियमाप्रमाणे विविध प्रयोग करून सर्व नागरिकांना कसं एकत्रित आणता येईल, त्यांच्या समस्या कसं सोडवता येतील, यासाठी हा जो एक आपण सोहळा पाहतो हे एक निमित्त म्हणू शकतो. पण त्यांची समाजसेवेची आवड, सामाजिक जी बांधिलकी आहे, समाजकारणातून राजकारणाकडे पुढे जात असताना त्यांची जी वाटचाल आहे त्याचा आपण प्रत्यक्ष बघतोय की कसं संघटन मजबूत करून आपण शिवप्रेमी शिवराय यांचे विचार आपण पुढे घेत जात असतोय. तर येणाऱ्या काळामध्ये उमेश विश्वनाथ जुनगरे हे एक चांगलं नेतृत्व आपण समाजापुढे घेऊन जात आहोत.
आदर्श सेवा संस्था यांनी आयोजित केलेला हा शिवजयंतीचा कार्यक्रम फार उत्कृष्ट आणि यांचे त्यांचे चौथे वर्ष आहे आणि या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष या मंडळाचे उमेश जुनगरे हे खंबीर नेतृत्व देणारे या घणसोली विभागातील एक तरुण असून त्या तरुणाच्या पाठीशी आपण सर्वांनी एकमतानं जर उभं राहिलो तर याच्यापेक्षा आणखी चांगलं काही होऊ शकतं आणि या तरुण रक्ताला वाव मिळावा म्हणून आपण सर्वांनी या तरुण रक्ताच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. उमेश जुनगरे हे घणसोली विभागातच नव्हे, अख्ख्या नव्या मुंबईमध्ये जे पाहिजे ते तुमचे काम करू शकतात आणि या तरुण नेतृत्वाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि आज आदर्श सेवा संस्था यांच्यामार्फत झालेला हा शिवजयंतीचा प्रोग्राम हा खूप सुंदर आणि आकर्षक आहे. याबद्दल आम्ही सर्व पब्लिकच्या वतीनं मी स्वतः तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहिलं असेल की आदर्श सेवा संस्थेच्या प्रमाणे या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष उमेश जुनगरे हे आदर्श ठेवून या ठिकाणी आज गेली सात वर्षे झालं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करतात. त्यांना अनेकांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. सागर सर दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha News.